अक्कलकोटच्या वडाचं पान जर आपल्याला तिथं गळलेलं सापडलं,
हां. अच्छा.
हे आध्यात्मिकाचा आधार घेऊन बोलतोय मी, लक्षात ठेवा.
हो.
आणि नंतर माझा अनुभव मी सांगतो तुम्हाला, माझा बी अनुभव सांगतो.
हां, हां. हां.
पण आध्यात्मिकाचा आधार असा आहे की ते वडाचं गळलेलं पान जर तिथलं घेतलं आपण, तर आपण काय करतो माहितीये का, ते काय ते घ्यायचं आणि ते घरी आणून तिजोरीत ठेवायचं, ते घरी आणून देवाऱ्यात ठेवायचं.
हं.
तुम्हाला सांगतो तुमची लक्ष्मी घरातनं हलणारच नाही, एवढं त्याचं महत्व आहे.
अरे वाह! हो.
आणि तुमच्या घरातली दुःख एक तर नाहीशी होणार ना, की जे काय तुमची अ, चलबिचल असते संसारामध्ये ते अजिबात होणार नाही.
हां, हां.
हां.
हो.
आता काय झालं माहितीये का, हे मला कल्पना नव्हती, हे कल्पना नव्हती.
हं, हं.
पण मला काय झालंय की साधारण पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी काय झालं की मी अक्कलकोटात तर जातच असतो, पण त्यावेळेला तिथं काही वडाचा स्लॅब वगैरे नव्हता, ते पूर्णपणे वडाचं झाड वटवृक्ष मोकळे होते.
हं, हं. हो. हां, हां.
तर वट वट तिथं खाली मांडी घालून आम्ही वळीने बसायचो, बसवायचे ते, नंतर आरतीला बोलवायचे.
हं, हं.
तर त्यावेळेला ते वरून हिरवंगार पान माझ्या मांडीवर पडलं.
अरे बापरे!
हां, हिरवंगार पान माझ्या मांडीवर पडलं. आता माझ्या मांडीवर पडल्यानंतर मी काय म्हटलं की हा देवाचा प्रसाद, आपलं एक भोळी समजूत, हा देवाचा प्रसाद आहे, आता हे मात्र हे करत नाही मी, अ, मला स्वामींनी दिले, आपली एक भोळी समजूत, मला त्याचं महत्व माहित नाही, काय नाही, काय त्यावेळेला माहिती आहे तेव्हा.
वाह! हो. हां, हां. हां, हां.
तर ते पान म्हणजे त्यावेळेला मला दृष्टांत दिलेला आहे देवाने, पण ती पारखण्याची शक्ती नव्हती, त्यामुळे ते पारखता आलं नाही.
हां.
तर ते पान मी आणलं, आता घरी ठेवायचं फक्त आपल्याला काय होतं की अभ्यास करताना जर एखादं मोराचं पीस धरलं तर त्याच्यात पुस्तकात ठेवायचं, एवढंच माहित असतं.
बरं.
तशाच पद्धतीने मी काय केलं, ते पान म्हणलं नाही आपण आपल्या पुस्तकात ठेवूया.
हां.
आता पुस्तकात ठेवता ठेवता नंतर मला लक्षात आलं की हे वाळलं तर ते असं वळल वगैरे नाही का, मग ते क्रॅक होईल, मग काय करायचं.
हं.
मग काय केलं, एक पुट्टा घेतला, त्या पुट्ट्यावर व्यवस्थित बेला ते वडाचं पान ठेवलं, त्याच्यावर लॅमिनेशन ही पद्धत नव्हती तेव्हा, मग काय केलं, प्लास्टिकचा पेपर टाकला आणि चारी बाजूने पिना मारल्या.
हां. नाही. बापरे!
तुम्हाला सांगतो त्या पानामध्ये ते पान आता हिरवगार तसंच वाळलंय, हिरवगार वाळलंय, पिवळं नाही.
<laughs> हां. अच्छा.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे ते पान आहे.
हां.
पानाच्या मध्ये एक होल पडलं, कधी पडलं ते मला माहित नाही, पण मला ज्या वेळा दृष्टांत झाला तेव्हा कळलं, तेव्हा ते पान आता काढून वर ठेवलं मी, माझ्या टेबलाच्या समोर ठेवलं.
म्हणजे ते कधी पडलं ते तुम्हाला माहिती नव्हतं.
तुम्हाला कधीच माहित नव्हतं, पण मी ठेवलं होतं जपून, जपून ठेवलं होतं.
हं.
आणि त्या त्यापासून माझं एकदम व्यवस्थित होतं, पण कशामुळे व्यवस्थित झालं माहित नव्हतं. तर ते पान, त्या पानाला त्या प्लास्टिकच्या आतमध्ये एक होल पडला, तर होल असा पडलाय तो की सेम स्वामी समर्थ दिसतात, सेम.
हां. बापरे! आम्हाला फोटो पाठवा.
आणि ते हो फोटो पाठवत होतो, आणि ते तसंच पान अजूनपर्यंत मी त्या पुट्ट्यावर चिटक हे लावलेलं, पिना मारलेला, तशाच पद्धतीने लावून ठेवले.
आम्हाला दर्शन होईल.
आता माझ्या माझ्या टेबलाच्या समोरच लावून ठेवलं, सदोदित त्यांचं दर्शन व्हावं म्हणून, अशा पद्धतीनं.
वाह! अरे!
तर ते पानाचं एवढं महत्व आहे.
म्हणजे बघा दादा, जेव्हा तुम्हाला तो चमत्कार झाला, हॉस्पिटलला तुम्ही ॲडमिट होतात.
हं. हो, हो, हो. हो, हो.
त्याच वेळेला ते आलेले दादा तुमच्याकडे आणि तेव्हाच त्यांनी तुम्हाला तो साक्षात्कार दिला.
मला त्याच वेळेला ते आले. त्यावेळेला ते आले, त्यावेळेला ते आले. आणि त्याच्यानंतर कसं आहे माहिती आहे का, आता बघा <chuckles> आता कसं आहे माहिती आहे का, की वटवृक्षाच्या पादुका नाही का, मध्यंतरी एका ताईने अनुभव दिला बघा, की दादांनी मला पादुका पाठवल्या.
फार महान आहात दादा तुम्ही, खूप महान आहात. हां. हां.
तर त्या वटवृक्ष काय झाला, तो ज्यावेळेला त्यांना स्लॅब पाड मा- बा- म्हणजे बांधकाम करायचं होतं, त्यावेळेला त्याच्या काय केल्या, फांट्या कापल्या गेल्या झाडाच्या.
हो, हो, हो.
ते सुद्धा फार मोठी पूजा करून केलं बरं का ते. आणि त्याच्यानंतर त्या झाडाच्या फा- अ, फांटेच्या ज्या प- फांद्या असतात, त्या फांद्याच्या अ, पादुका बनवल्या त्यांनी.
हो का? हां.
आणि त्या पादुका तिथं आपल्याला विकायला मिळतात, म्हणजे विकत मिळतात ते गाभाऱ्यामध्ये.
हो.
आता कसं आहे माहिती आहे का, की त्याच्याबद्दल मला इथं बोलायचं नाहीये.
जाऊ द्या.
पण गाभाऱ्यामध्ये ताई पादुका पंधराशे रुपये घेतल्या. काल सुद्धा, कालच्या सुद्धा पौर्णिमेला मी आणल्या बरं का.
हां, हां, हां.
कालच्या मागच्या सुद्धा पौर्णिमेला आणल्या मी. म्हणजे पंधराशे रुपये त्या गाभाऱ्यात मिळतात. पण आता कसं होतं माहिती आहे का, की हत्ती ससा तो पारधी, हे कलयुग आहे शेवट.
हां.
मग मी तिथं जाऊन आणल्यात, मग आता तुला द्यायचं म्हणजे मग मला जवळजवळ दोन हजार रुपये जास्त दे, एक हजार रुपये जास्त दे, असा काहीतरी प्रकार घडतोय.
हां.
आणि मला असं ऐकण्यात येतंय की त्या पादुका कुठं त्या साडेतीन हजाराला मिळतात, कुठं पाच हजाराला मिळतात, कुठं काय मिळतात. अरे त्या दीड हजाराला पादुका तिथे आहेत आणि त्या अक्षरशः स्वामींच्या गाभाऱ्यात म्हणजे मिळतात, कार्यालयात मिळतात आतमध्ये. तर सांगण्याचं तात्पर्य की त्या प- वटवृक्षाचं महत्व अतिशय महान आहे.
बापरे!